टकला हैवान आहे. काय कॅमेरा कॅमेरा चालू आहे. नाही, चालूच नाही गेलं, कोण आलंच नाही अजून. नमस्कार भावांनो, नमस्कार भावांनो, ते आहात सगळे? Welcome back आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही एवढं सपोर्ट दाखवतायत, मनापासून खूप खूप प्रेम तुम्हाला सर्वांचे आभार. आपले आता 35K subscriber पूर्ण झालेले आहेत. बघा टाकला, बघा टाकला हैवान. झालं का जेवण तुमचं? लवकर जे पण नवीन असेल त्यांनी व आपल्या लाईव्ह इकडे कमेंट करा, हाय हाय करून, हॅलो हॅलो. मला कळेल कोण कोण आलेलं आहे. वैभव, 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 वैभव. काय मंडळी, काय चाललंय? नमस्कार नमस्कार. जे पण नवीन आहे त्यांनी हाय पाठवा, मला कळेल कोण कोण आलंय. आणि इकडे तीन डॉट, इकडे क्लिक करा. अरे बापरे, वैभवी आलीस तू पहिल्या फर्स्ट लाईव्हवरती. वा, आज पहिल्यांदा आली लवकर. डिस्की आव, डिस्की आव. नमस्कार नमस्कार नमस्कार. झालं का जेवण तुमचं? एवढ्या दिवसानंतर. अरे मी येतो बरोबर, तू नसते लाईव्हला. हाय ऋषाली, आलीस तू पण. हाय राजेश, हाय. जे पण नवीन असेल त्यांनी हाय पाठवा मला, मला कळेल कोण कोण आले. आणि इकडे तीन डॉट, इकडे क्लिक करा. हो, जरा बिझी शेड्यूल आहे जरा. It's okay, काय नाही. व्लॉग बघा यार, व्लॉग टाकले एवढे मेहनतीने व्लॉग एडिट करतो आम्ही. व्लॉग नवीन नवीन कॉमेडी व्लॉग बनवलेत, नक्की बघा शॉर्टसोबत पण. RKT gamer, हाय भावा, कसा आहेस? श्रावणी जडेयार, हाय हाय श्रावणी, कशी आहेस? नमस्कार नमस्कार नमस्कार. आपलं लेटेस्ट व्हिडिओ बघितला का तुम्ही? लेटेस्ट व्हिडिओ पाहिला का? मित्रांनो, उद्या ना मी जाणार आहे महाराष्ट्र सन्मान सोहळ्याला बँड्राला. जे पण बँड्राच्या इथले असेल तर त्यांनी नक्की या. एंट्री फ्री आहे. मोठमोठे कलाकार आणि इन्फ्लुएन्सर लोक पण येणार आहे, तो भेटायचे संडे भेटेल तुम्हाला त्यांना. ओके ओके, सॉरी काका. नमस्कार MJ gamer भावा, काय झालं भावा? मित्रांनो, उद्या इव्हेंट आहे 1 जूनला बांद्रा BKCला. तिकडे आम्ही येणार आहे सगळेजण. मोठा इव्हेंट आहे, महाराष्ट्राचा सन्मान सोहळा, तर नक्की या, भेटूया आपण, मस्त मजा मस्ती करू. मुंबईमध्ये कोण राहतं मुंबईला? मी बरी आहे, तू कसं आहेस? मस्त मस्त. हाय ब्रो, हाय वैशाली दिघे. चल ना, मी पण येतो.
मित्रांनो, आपले ब्लॉग बघा, ब्लॉग पण टाकलेत मी शॉर्ट व्हिडिओसोबत. शॉर्टला जेवढा चांगला रीच येतोय तेवढा तुम्ही रिस्पॉन्स चांगला व्हिडिओला पण द्या ब्लॉगला. व्लॉग बघा, मस्त मस्त व्लॉग बनवलेत, कॉमेडी आहे, प्रँक चॅलेंज आहे, रीलच्या मागची आम्ही धम्माल मस्ती करतो ती पण दाखवली आहे. तर तुम्ही 5-6 मिनिटाचा व्हिडिओ आहे, लास्टपर्यंत बघा, कसा वाटतोय नक्की सांगा कमेंटमध्ये. मेहनत लागते, बाकी काही नाही, विषय तसा नाही, विषय आपला वेगळा आहे. आपले नवीन नवीन व्हिडिओ येणारच. Say my name TZ, काय नाव आहे वा. चला बघा, इकडे राऊंडला आलेलो जरा. चला जाऊया आता ऑफिसमध्ये मी. नक्की व्हिडिओ बघा, व्लॉग बघा मस्त मस्त. उद्या भेटूया बँड्राला 5 वाजता. बँड्राला या, बँड्राला, बँड्राला या 5 वाजता उद्या. BKCला मोठमोठे कलाकार, आर्टिस्ट लोक येणार आहे तिकडे, कार्यक्रम आहे मोठा, तर भेटूया, मी पण येणार आहे तिकडे. चला bye bye. Vaishnavi, Vaishnavi, bye bye.